नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. पाठीमागे पाहताय तुम्ही फळ्यावरती आपण भारताचा नकाशा काढलेला आहे आणि लाईव्ह मेंबरशिपमध्ये, प्राईम मेंबरशिपमध्ये आपण त्या संदर्भामध्ये परतीच्या पावसाबाबतीत देखील प्राईम मेंबरशिप लाईव्ह आताच नेमकं झालेलं आहे. तर दिनांक 16 ऑगस्टपासून महाराष्ट्राची परिस्थिती काय असणार आहे या बाबतीत आपण आज आढावा घेऊयात. आणि सकाळपासून वातावरण जळगाव, जाफराबाद, भोकरदन, नाशिकच्या उत्तरेकडील सटाणा, सिन्नर परिसरामध्ये, देवळा परिसरामध्ये ढगाळ आणि हलक्या शितोळ्यांचा असणार आहे. त्यानंतर सकाळच्याच पहारी पूर्व विदर्भातल्या दोन जिल्ह्यांना म्हणजे गोंदिया असेल, गडचिरोली असेल आणि नागपूरच्या मोजक्या भागात तर भंडाऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेचा पाऊस होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यानंतर खंडाच्या ज्या झळा लागल्या आहेत पश्चिम महाराष्ट्राला, यांना मात्र एक चांगली गुड न्यूज आहे. म्हणजे अहमदनगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड या भागांकरता ही गुड न्यूज असणार आहे. तर तारीख देखील आपण व्हिडिओच्या शेवटी सांगण्याचा प्रयत्न करूयात. तर उद्या 16 ऑगस्टला संध्याकाळच्या पिरियडला लातूर, नांदेड तसेच यवतमाळ या भागामध्ये भाग बदलत 35% भाग घेण्याची कॅपॅसिटी असणारा पाऊस दाखल होतोय. जालन्यातही मोजक्या भागांमध्ये गरमीची लेवल वाढल्यामुळे मोजक्या भागांमध्ये अचानक काळेभोर ढगळ निसू लागतील आणि 10 ते 15% भाग तो घेणार आहे. सर्वदूर पाऊस नाही आहे. त्यानंतर 17 तारीख जी शनिवारी काय सांगते देखील पाहूयात आपण. सकाळपासून वातावरण हे नांदेड जिल्ह्यामध्ये झडीसारखं ढगाळ असेल. नांदेडच्या आणि पालम, परभणी जो काही भाग असेल ते हे वातावरण पाहायला मिळणार आहे. त्यानंतर दिलगूर, लातूरच्या देखील उत्तरेकडील भागामध्ये हे ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. दुपारनंतर चित्र इकडेही बिघडणार आहे. 17 तारखेला संध्याकाळच्या वेळेला परत सोलापूर, नांदेडच्या मोजक्या भागामध्ये, वाशिम वगैरे भागात देखील पावसाची शक्यता आहे. व्हिडिओ शॉर्टकट असल्यामुळे जिल्ह्यांचीच नावं घेतोय, काळजी नसावी. आपण Todkar havaman andaj या यूट्यूब चॅनलवरती देखील लाईव्ह लवकरच घेणार आहोत. त्यानंतर शनिवारची <clears throat> 18 तारीख जी आहे ती नगर जिल्ह्यासाठी पोषक असणार आहे. बीड जिल्हा, जालना जिल्हा, त्यानंतर सर्वाधिक जोर जो आहे तो म्हणजे गेवराई पट्टा यामध्ये सुद्धा आहे. अहमदनगरच्या उत्तरेकडील भागामध्ये देखील या पावसाचा प्रभाव पडणार आहे. उत्तरेकडील भागात जेवढे काही तालुके येतील त्या तालुक्यामध्ये 35 ते 30% व्याप्ती असणारा हा भागांचा प्रभाव असेल. सर्वदूर पाऊस नाही आहे, मात्र त्या भागातली वितरण काही ठिकाणी जाऊन समाधानकारक देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. ही व्याप्ती 45 ते 50%वरही जाऊ शकते, मात्र 50% भागांना मोजके थेंबावरती समाधान मानून घ्यावं लागेल. हे 18 तारखेचं आहे. 21 तारखेपर्यंत आपण आज आढावा घेणार आहोत. तर 18 तारखेला बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय नगर जिल्ह्याच्या दक्षिण भागात कडाष्टी परिसर, गेवराई परिसर, माजलगाव परिसर, परतूर, घनसावंगी पट्टा देखील याच काळामध्ये म्हणजे रविवारी दिनांक 18 ऑगस्टला घेण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर समाधानकारक 19 तारखेला सुद्धा काही ठिकाणी पडणार आहे, तो म्हणजे बीडचाच भाग आहे, बीड. त्याचबरोबर नगरचा पूर्वेकडील भाग, त्याचबरोबर धाराशिव, बार्शी या भागात देखील आहे, पंढरपूरच्या उत्तर भागात देखील आहे. त्यानंतर परभणी, वसमत, हिंगोली, पुसद, डिग्रज या भागात देखील कंडिशन आहे. चंद्रपूर, गोंदिया सर्वदूर पावसाची शक्यता आहे. भंडारा, गडचिरोली या भागात देखील सर्वदूर पावसाची शक्यता आहे. याच काळामध्ये दिनांक 19 तारखेला दुपारनंतर किंवा दिवस मावळताच्या पिरियडला बुलढाणा जिल्ह्यामध्येही बऱ्याच ठिकाणी, पण उत्तर साईडला, बाउंड्री लगतच्या साईडला हा पाऊस असेल. शेगाव, खामगाव उत्तर भाग, बुलढाणा, मौताळा उत्तरेकडील भाग, त्याचबरोबर मलकापूर परिसर, जळगावचा विचार केला तर पाचोरा, मुक्ताईनगर वरील उत्तरेकडील जे वरणगाव वगैरे भाग आहे त्या भागांनाही कंडिशन या तालुक्यांच्या भागाला मिळते आहे. त्यानंतर <clears throat> Mehkar, Risod, Washim या जिल्ह्यात देखील 19 ऑगस्टचा पाऊस आहे. 20 तारखेची कंडिशन महाराष्ट्रामधल्या ज्या भागांना जास्त पावसाची गरज आहे त्याच भागांकडे हा पाऊस दाखल होतोय, तो म्हणजे अहमदनगरचा दक्षिणेकडील सर्व भाग. यांची व्याप्ती जवळपास व्याप्तीचे म्हणजे भाग घेण्याची जी कंडिशन असते त्याला व्याप्ती म्हणतायत, ती कंडिशन पुणे परिसरापर्यंत आहे. त्यानंतर अहमदनगरच्या सर्व तालुक्यांना दक्षिण भागाचे असेल, पूर्व असेल, उत्तर असेल, राहुरी, नेवासा, पाथर्डी, सारोळा कासार, कडाष्टी, गेवराई, बीड, जालना परिसर पुन्हा एकदा 19 18 नंतर 20 तारखेंना पोषक असणार आहे. वातावरण हे शांत वारे आणि जोरदार पावसाचं असणार आहे. काही ठिकाणी हलक्या सरी ते मध्यम सरीची देखील शक्यता या काळामध्ये पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर, गंगापूर, त्याचबरोबर कन्नड, सिल्लोड, अजिंठा लेणी, जळगावचा पाचोरा, चाळीसगाव हा देखील भाग याच्यामध्ये येतोय. बुलढाण्याचा मात्र उत्तरेकडील भाग, भोकरदन, जाफराबाद हलक्या ते मध्यम पावसाच्या रडारवरती 18, 19, 20च्या कालखंडामध्ये आहे. तर याच भागामध्ये काही ठिकाणी गरमीची लेवल असल्यामुळे मोठा देखील पावसाची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर 20 तारखेला पुन्हा एकदा वारे जोराने वाहतील, सटकारे मागे सटकारे या काळामध्ये राहतील. व्याप्ती मात्र जालन्याला चांगलीच आहे, ती म्हणजे 75% गेली आहे. सुटले तर भाग 25% भाग सुटू शकतो, अन्यथा चांगल्या पावसाची शक्यता देखील या भागामध्ये आहे. नगर जिल्ह्यासाठी सलग 2 दिवस म्हणजे 19, 18, 19, 20 या 3 दिवस काळामध्ये भाग बदलत पाऊस असेल. कॉमन तारीख मात्र यांना 20, 21 असणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी, बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा तिसऱ्या दिवशी 21 तारखेला बऱ्याच ठिकाणी पावसाचा रडार बनलेला आहे. मात्र वारे जोराने असल्यामुळे स्प्रिंकलरसारखा हा पाऊस पाहायला मिळतो आहे. 22 तारखेला परत एकदा भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड या भागामध्ये देखील हा पाऊस आहे. त्याचनंतर हा पावसाचा रडार हा चंद्रपूर जिल्ह्यातून कमी प्रमाणात माघार घ्यायला सुरुवात करेल. याचबरोबर मित्रांनो, दिनांक 17, 16 पासून ते 22 तारखेचा तुम्ही अंदाज पाहिला. सर्वांना शेअर करा. जय शिवराय, धन्यवाद.